काय का बहिणीची लेकर आणल्यात हिच्या जीवाची आगीन झाली अशी मोर वाटली, पण लेकरावाच्या तोंडाकडे बघून गप बसायची येते. बर का, काय सांगताय मी, मामीनं सगळी सांगितलेली कामं करायची, काय धिंगाणा घालायचा नाही बरं का रे. आता तुम्ही मामाच्या गावाला आलाय, काय म्हणतोय मी, चला
मला खायला दे.
आडवं पिडवं बोलायचं नाही मामीला ह्याला. राहू काय खायला दे, चल बाय.
मला खायला दे.
काय करते? काय घ्यायचं
मला एक कुरकुरे घ्या.
तुला? काय
पकड.
काकी? हा, 10 रुपयाला कुरकुरे द्यावा मला. ओके, धन्यवाद. हा चला चल बा, चल काय.
उड कावळा उड, घार उड, पोपट उड, घर उड. तू हरला तर पाणी घाल. एक दोन तू काय आलं? कुठे कुठे आलं.
आणली बाई, आमच्यात कमी होती पण कमीला भरती.
चल गोळ्या. काय करते का?
भांडे घासते.
अगं तुकडा तरी टाक पोरांवरून उतरून, लांब ना आलोय आम्ही.
होय होय, आले आले.
चला.
थांबा तिथंच, आले की जणू.
चल बस दादा बस. अयो बाय, तिकडे ठेव. झाडून सुद्धा काढलं नाही ना.
वय वय, झाडायचंय झाडायचंय, दम काढा जरा. करते जणू एक एक मशन बिशन नाही, झाडायचंय जणू.
ये इकडे फिर सुंदर बघू ना, बघू बघू जातो मी. सर सर बाळा उतरो उतरो चला.
राहून द्या मामा, द्या इकडे झाडते.
राहू दे बाय, पाहुणे आहेस तू, राहू दे.
द्या की.
जाणार बाजूला राहत्यात
ए
आंब खायचं का नाही
आणि काय
मामाला राहून द्या, आणा इकडं झाडते
का?
नाही जातो की मी.
मी. आणा इकडं.
तिकडं बाय, तिकडे दादा. बरं भाकरी खा खाव, मी आलो जाऊन जरा. हा होय का?
काय?
मला भाकरी वाडा,
होय वाटते की.
भाकरी का बाळा, भाकर खा बरं का बापू. बहीण म्हणन मामाच्या इकडं सुट्टीला गेला आणि वाळून वटून गेला. भाकर खा बरं का बाळा. काय हा हे आज लेकरू वहिनीला भाकर घाला हो तिथं बरं का, दाजीला भाकर घाल. आलो मी गावातनं जाऊन. काय आणू खायला?
जिलबी
बिस्किट.
हा
जिलबी.
बरोबर. काय का बहिणीची लेकरं आणल्यात हिच्या जीवाची आगीन झाली अशी मोर वाटली, पण लेकरावाच्या तोंडाकडे बघून गप बसायची येते. सारखी डोळ्यात थापते ती बहिणीची लेकरं. ती येऊ दे की गणगोतातली कुणाची बघा मग. दादा आपा खा घे. आणि माझ्या बहिणीची लेकरं आली की एक डोळ्यात हिच्या सारखी. उगं माणूस म्हणतोय जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, मी लेकरा बाळाच्या तोंडाकडे बघतो नाही तर हिला एका काठीच्या दोपाटीतच पाड वाटते हिला.
तुला बक्षी बोलते बक्षी.
मानसी खायचं झालं ना, भांडी घासून काढा तेवढी. आता टाकीवर एक हांडा आणा, ह्याला घेऊन जा सोबत बर का.
चल मामी पैसे आणा नको.
आणि
मानसी कसं?
आई वहिनीला भांडी घासू लागतो ग.
राहून दे की, घासून दे. लय मामाच्या गावाला येऊ वाटत, घासून दे. काय होते त्याला घासलं म्हणून भांडी.
मामी घासली भांडी गुच्चू.
आणायला बस खाली.